आम्ही आता इथं पोहोचलो आहे. एंट्री तिकीट आहे. प्रत्युष आणि योगेश लाईनमध्ये आहेत. ते आता घेतील तिकीट आणि नंतर आत जाऊया आपण. सर्वांना नमस्कार आणि सर्वांचं आजच्या ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत. आज आम्ही पंपकिन फेस्टला आलेलो आहे आणि इथे जे काही मागे दिसतंय ते सगळं पंपकिनपासून बनवलेलं आहे. डेकोरेशन सगळं पंपकिनचं आहे. खूप सुंदर आहे हा. आणि आम्ही मागच्या वर्षी पण आलो होतो इथे, तेव्हा ब्लॉग शूट नव्हता केला, तर म्हटलं चला इतकं छान आहे तर आपण व्हिडिओ शूट करूया, त्याने आपल्याला आठवणी पण राहतील. आणि मागे बघा किती छान वाटतंय. आताच आम्ही आलो आहे. आणि इथे खायला पण असणार आहे, पंपकिनचं सूप, पंपकिनचे फ्रेंच फ्राईज असणार आहेत, अजून केक वगैरे. तर आपण ते सुद्धा बघूया. प्रत्युषने तर एंट्री केली तसा तो खेळायला पळालेला आहे. इथे वेगवेगळ्या आकाराचे, वेगवेगळ्या कलरचे सगळे पंपकिन ठेवलेले आहेत. जर्मन भाषेमध्ये याला कुर्बीस असं म्हणतात. बघा किती वेगवेगळे आकार आहेत. हा कारल्या कारल्यासारखा वाटतोय. याचा आकार तर किती वेगळा आहे. आणि समोर हे छोटंसं घर बनवलेलं आहे त्यांनी. चला आता आपण जाता जाता पाहू पण आणि प्रत्युषला पण शोधूया. तर ह्या पंपकिनच्या ते नेहमी थीम बनवत असतात. मागच्या वर्षी बर्डची थीम होती, आकार बनवून त्यांना पंपकिन सगळे लावून डेकोरेशन केलं होतं. तर ह्या वर्षी बघा समोर डायनासोर दिसत आहेत. तर ते डायनासोर तर आपण पाहूया, पण इथे बघा असे वेगवेगळ्या आकाराचे पंपकिन सुद्धा आपल्याला ते डोळे आणि तोंड काढून हॅलोवीनच्या डेकोरेशनसाठी देतात.
तर अशा वेगवेगळ्या थीम असतात, त्यामुळे मुलांना खूप छान वाटतं. आणि कोणता हा डायनासोर आहे त्याची माहिती पण इथं लिहिलेली आहे. तर हा जो समोर आहे तो स्टेगोसोरस आहे. आणि इथे तीन वेगळ्या कलरचे सगळ्यात मोठे पंपकिन इथे ठेवलेले आहेत. त्याचं वजन सुद्धा लिहिलेलं आहे. हे बघा, वजन जवळजवळ चारशे किलोग्रामचं आहे हा पंपकिन. हा आहे तो पाचशे चौऱ्याण्णव किलोचा आहे. किती मोठा आहे बघा. आणि हा जो आहे तो दोनशे चोवीस किलोचा आहे. ते पुढे सगळं खायला आहे. या सीझनमध्ये सुट्ट्या असतात, तर सगळे आई वडील आपल्या मुलांना घेऊन इकडे येतात. एक आठवडाभर सुट्ट्या असतात, त्यामुळे मला सुद्धा जर्मन क्लासला इथं सुट्ट्या होत्या. आता बघा, तिथं मुलांना उड्या मारायला आहे काहीतरी आणि इथं मका, मकामध्ये मुलं खेळत आहेत. तर इथंच कुठेतरी Pratyush असणार आहे. मजा येते का? बाबा आणि Pratyush इथं खेळत बसलेत. Pratyush आता मस्त मका खेळत बसलाय, तो यायला तयार नाही. तर म्हटलं चला आपण राहिलेलं पाहून घेऊया, मग नंतर योगेश पाहतील. तर बघा मागे परत डायनासोर आहे, पूर्ण ग्रीन पंपकिनचा हा बनलाय. त्याचा बेबी पण आहे खाली. आणि इथून हे मकाचं शेत आहे. रस्ते केले होते मकेच्या शेतामधून.
इथे आम्ही पम पंपकिनचे फ्रेंच फ्राईज घेतलेले आहेत आणि पंपकिनचं सूप घेतलंय. Pratyush, कसं लागतंय? छान. छान. कुलबीटचे फ्रेंच फ्राईज खूप भारी होते. आता प्रत्युषला खायचा वॅफल, तर आम्ही लाईनमध्ये उभे आहे. प्रत्युषला इतकी मजा येते, तो कसं पण उड्या मारतोय. Very good.
Ich zeig dir mal, ähm, wie lange ähm, ich ähm, versteckt bleiben kann und am Ende.
सरळ चल, सरळ.
इथून इथून रुचन करायचं Pratyush, रुचन करायचं इथून. ये ये, असं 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 लोळत लोळत यायचं.
<laughs> उड्या मारत येतो Pratyush.
ये ये, ट्रँग डबे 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 डबे.
चल आता.
उठा उठा उठा.
उठा उठा.
मज्जा आली का? अरे पडलं तरी काय, बाकीची मुलं पडते तर रडतात का?
जा मनू.
Go go.
Come on Pratyush. आम्ही आता आलोय बस स्टॉपला आणि घरी चाललोय. खूप मजा आली. प्रत्युष खूप छान खेळला. ही आमची बस आहे. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. प्रत्युष काहीतरी बोलतो ड्रायव्हरसोबत. <laughs> चला, बसमध्ये जाऊया.